आणि संकेत हजारे बुलढाणा निळीपेठ.
वा.
चालू कुस्ती नंतर
बहुत
दोन
सत्तावन्न किलोचे.
अखाड़ा क्रमांक दो चालू कुश्ती के पश्चात
मरणार चौऱ्याहत्तर किलो वजन गटातला कांस्य
फाइनल.
हो बापरे बाप.
पदकाचा मानकरी याचा फैसला माती आखाडा क्रमांक एक वर सुरू झालेला आहे.
एक जण कोचिंग करा, एक जण कोचिंग करा.
अखाड़ा क्रमांक दो
चालू कुस्ती नंतर सत्तावन्न किलो मॅट क्रमांक एक वरती विजय धुळे रायगड लाल कास्टूमध्ये या.
सत्तावन किलो फाइनल की कुश्ती पहलवान तैयार रहे. यश बुदगुड़े, यश बुदगुड़े पुणे लाल पट्टी,
वैभव चंद्रकांत सोलापूर जिल्हा निळ्या कास्टूमध्ये या.
अजित कुद्रमा कोल्हापुर नीली पट्टी. ये पहलवान तैयार है फाइनल के लिए.
हॅलो हॅलो हो
सत्तावन केजी.
एक एक जण कोचिंग करा कोचेस.
ऑल इंडिया चॅम्पियन advocate
शाबाश आहे.
चौऱ्याहत्तर किलो कांस्य पदकासाठी लढत लागलेले आहे.
अभिषेक भाऊ धांडे आपल्या मित्रपरिवाराला घेऊन या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
हो,
बापरे वा,
सोबतच
अतिशय अटाटटीची कुस्ती.
पैलवान सागरजी गदादे,
निवेदन.
सागरजी गदादे एक कुशल लढवाई या पैलवान या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. पैलवान अजयजी कोथमिरे कुस्ती कोच भिगवण हे देखील या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
एक जण कोचिंग करा, ब्ल्यू कोचेसचे समर्थक एक जण कोचिंग करा. अतिशय तगडी कुस्ती, दोघालाही समसमान गुण.
चित्त थरारक लढत मॅट क्रमांक दोन वरती सुरू आहे. तोला मोलाची प्रेक्षणीय अशी कुस्ती आहे.
दोन दोन.
एक जण कोचिंग करा आणि बाकीचे बसून घ्या, उभं राहू नका.
ब्रॉन्झ पदकाची कुस्ती सत्तावन्न किलो मॅट क्रमांक एक वरती चालू आहे.
खाली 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 बसून घ्या.
मॅट दोनचे कोच, मॅट दोनचे कोच खाली बसा ना. बाकीचे red coach, red coach, mat दोनचे रेड कोच
वस्ताद वस्तादांचे वस्ताद बसा खाली. किरण बसा बसा. काय स्पर्धा चाललेली, एक भव्य दिव्य स्पर्धा, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत मुक्कामी आयोजित केलेली.
विनंती आहे, खाली बसा.
कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार, दमदार आमदार
हो. आणि आणि मॅट क्रमांक दोन वरती सुरू असलेल्या कुस्तीचा गुणांकन दोन शून्य असा या ठिकाणी झालेला आहे. लाल दोन आणि निळा शून्य.
रोहित दादा पवार आणि त्यांचा मित्र परिवार, मित्र परिवारानं आयोजित केलेली ही स्पर्धा सहासष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा.
सत्तावन्न किलो मॅट क्रमांक एक वरती चालू असलेली कुस्ती ब्रॉन्झ पदकासाठी दोघालाही समसमान संधी. दोन दोन गुण फलक चालू असलेला.
हो.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय.
अखाड़ा क्रमांक दो ब्रॉन्ज पदक के लिए रेड जीरो ब्लू नाइन, इस प्रकार से कुश्ती पड़ती
मध्यंतर तीस सेकंदाची विश्रांती. लालचे दोन गुण, निळ्याचे दोन गुण.
शाबास, वाह रे वा.
एक एक जण एक जण कोचिंग करा, एक जण
एकेरी पाट खोट्यातून उपसतोय. लाल कास्टूम परिधान केलेला पुणे.
एक जण कोच करा. ब्ल्यूचे समर्थक.
चार शून्य.
चला, तीस सेकंदाची विश्रांतीची वेळ संपलेली आहे. महत्वाच्या दुसऱ्या फेरीला प्रारंभ होत आहे. ब्रॉन्झ पदकाची कुस्ती.
कोचेसला विनंती आहे, थोडस सहकार्य करा, खाली बसा. बाकीच्यांना पाठीमागेला थोडस पाठीमागं करा.
और समाप्त कुश्ती में विशाल राजाराम सोरसे सोलापुर जिला ये पहलवान
दोघांच्या चाहत्यांची धाकधूक वाढली.
माती आखाडा क्रमांक एक वर तीस सेकंदाची विश्रांती.
विजयी ब्रॉन्ज पदक.
विश्रांती दरम्यानचा स्कोर आहे लाल पीत धारण केलेला तीन, निळी पीत धारण केलेला झिरो.
चलिए फाइनल के लिए
चालू कुस्तीनंतर दुसरी ब्रॉन्झ पदकाची कुस्ती.
सत्तावन किलो फायनल गोल्ड मेडल के लिए
विजय धुळे रायगड लाल कास्टूमध्ये या.
बापू
वैभव चंद्रकांत सोलापूर जिल्हा निळ्या कास्टूमध्ये या.
यश बुदगुड़े पुणे जिला लाल पट्टी, अजीत कुद्रमा कोल्हापुर नीली पट्टी.
तोला मोलाची निर्णायक लढत मॅट क्रमांक दोन वरती सुरू आहे.
ये गोल्ड मेडल के लिए सत्तावन किलो की ये फायनल
वा रे वा.
एक जण एक जण रेड
कुश्ती.
चार शून्य असा गुणांकन आहे. आत घुसण्याचा प्रयत्न, तो हल्ला धुडकावू लागलेला आहे.
बाप्पाजी धांडे वस्ता एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान या स्पर्धेसाठी
रेड एक जण कोचिंग करा. एक जण
हो
उपस्थित झालेले. त्यांचे चिरंजीव अखिल भारतीय विद्यापीठ चॅम्पियन पैलवान ऋषिकेश भाऊ धांडे उपस्थित झालेले.
हो.
हो,
सोबत पैलवान विलास भाऊ धांडे,
पैलवान
मॅट क्रमांक दोन वरील चालू कुस्तीमध्ये पुणे शहर आघाडीवरती आहे.
हो हो
सहा शून्य असा गुणांकन आहे. सांगलीचा अद्याप खातही उघडलेलं नाहीये.
सोबत नलवडे पैलवान. हो, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी आणि डबल उप महाराष्ट्र केसरी अनेक पदकाचा मानकरी पैलवान अतुल भाऊ पाटील यांचं आगमन झालेला. त्यांचा या संयोजक कमिटीतर्फे हार्दिक स्वागत आहे.
तीन दोन कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक एक वर. कोण बनणार ब्रॉन्झ पदकाचा मानकरी याचा फैसला चौऱ्याहत्तर किलो वजन गटाचा माती आखाडा क्रमांक एक वर चालू आहे. हो,
मॅट क्रमांक एक वरती अतिशय तगडी कुस्ती चालू. सत्तावन्न किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती. लालचे तीन गुण, निळ्याचे तीन गुण.
अखाड़ा क्रमांक दो, सत्तावन किलो की ये फाइनल के गोल्ड मेडल के लिए कुश्ती.
कोचेसला विनंती, एक जण कोचिंग करा.
पुणे
हो, इकडं चमत्कार. मॅट क्रमांक दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये पुणे शहराचा लाल कास्टूम परिधान केलेला आकाश दुबे चौऱ्याहत्तर किलो गादी
कन्या शाळेचे उपमुख्याध्यापक मान्य श्री देशमाने सर, या
पुणे विरुद्ध कोल्हापुर.
विभागाच्या फायनल मध्ये प्रवेश झालेला आहे. अभिनंदन.
तीन तीन न कुस्ती चालू आहे. माती आकडा क्रमांक एक वर तीन तीन स्कोर न कुस्ती चालू आहे.
देशमाने सरांचं हार्दिक स्वागत आहे इथं. आपण बसून घ्या पुढे येऊन व्यासपीठावर.
सचिन बाबर कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम हातवरती करा आणि केतन घारे पुणे जिल्हा निळा कास्टूम. दुसरी सेमीफायनल मॅट क्रमांक दोन वरती
चार तीन स्कोर चालू आहे.
लागत्या.
गुण फलक तीन तीन.
शेवटचे पंचावन्न सेकंद.
या स्पर्धेसाठी विलास लोहिरे पुणे उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
लालचे तीन गुण, निळ्याचे तीन गुण.
अशोक भोसले लोणी काळभोर उपस्थित झालेले, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. श्यामभाऊ लांडे नगरसेवक पिंपरी चिंचवड या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
शेवटचे तीस सेकंद.
अजय भाऊ कामटे पुणे फुरसुंगी, सुनील अण्णा शेळके यांचे साडू या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
पंच
हो, पुन्हा एकदा मॅट क्रमांक दोन वरती प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे.
अखाड़ा क्रमांक दो मिट्टी पर ये कुश्ती जो चल रही है, ये गोल्ड मेडल के लिए कुश्ती है, फाइनल राउंड चल रहा है ये.
तोला मोलाची लढत आहे.
पुणे वर्सेस कोल्हापुर.
जबरदस्त कुस्ती.
लाल पट्टे में है पुणे के पहलवान यश पौगड़े और नीली पट्टी में अजीत कुदरमा कोल्हापुर के पहलवान.
महाराष्ट्राची कुस्ती पंढरी म्हणजे कोल्हापूर आहे.
जीरो छह से आगे बढ़ती हुई कुश्ती,
नवनाथ ढमाळ सर मॅट क्रमांक एक वरती चॅलेंज आलेला आहे. नवनाथ ढमाळ सर मॅट क्रमांक एक वरती चॅलेंज आलेला आहे.
जीरो छह से अखाड़ा क्रमांक दो की कुश्ती जीरो छह से आगे बढ़ती हुई.
पैलवान ऋषिकेश भाऊ दांडे,
चार तीन कुस्ती चालू आहे.
पण अलीकडल्या काळामध्ये पुणे शहर आणि पुणे जिल्हा पुढे जाऊ लागलेला आहे कुस्तीमध्ये.
बहुत अच्छा मारंदाज.
ऋषिकेश भाऊ दांडे आपण व्यासपीठावरती यावं.
आणि मॅट क्रमांक दोन वरती कोल्हापूर आणि पुणे जिल्हा अशी कुस्ती आहे.
डबल उप महाराष्ट्र केसरी आणि शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पैलवान अतुलभाऊ पाटील यांचा सन्मान व्यासपीठावरती संपन्न होईल.
और इस प्रकार कोल्हापुर अजित कुद्रमा ये पहलवान मन, ये गोल्ड मेडल,
पैलवान ऋषिकेश भाऊ दांडे, पैलवान विलास भाऊ दांडे यांच्या हस्ते. पैलवान ऋषिकेश भाऊ दांडे यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यावं.
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये प्रकाश
ये कोल्हापुर विभाग में गोल्ड मेडल जाता हुआ बहुत।
चालू कर.
कारले अहिल्यानगर रौप्य कांस्य पदकाचा मानकरी ठरलेला.
अखाड़ा क्रमांक दो पैंसठ किलो के
हो.
ग्राउंड रेसलिंग असल्यामुळे पॉइंट नाही.
पहलवान तैयार रहे।
ग्राउंड रेसलिंग आहे.
अनिकेत बालाजी शिंदे सोलापुर लाल पट्टी, इमरान Anwar Syed Jalna नीली पट्टी।
No point against one.
ये चलिए पहलवान तैयार रहे। ये ब्रॉन्ज पदक के लिए पैंसठ केजी पैंसठ किलो अखाड़ा क्रमांक दो मट्टी विभाग, अनिकेत बालाजी शिंदे लाल पट्टी सोलापुर, इमरान अनवर सय्यद जालना नीली पट्टी।
श्रीकांत दंडे पुणे शहर लाल फिरचला.
चलिए पहलवान.
लालचे.